तसा आमचा प्रचार काही दिवसा अगोदरपासूनच आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते त्यांनी सुरू केलेला आहे. सावंतवाडीकरांच्या संवाद ही आमच्या श्रद्धाताई असतील आणि आमचे सगळेच पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि आमची पूर्ण भारतीय जनता पक्ष ह्या निवडणुकीमध्ये काही दिवसा अगोदरच उतरलेला आहे. आज मी स्वतः श्रीदेव पाटेकरांचा आशीर्वाद घेऊन आमच्या सावंतवाडीकरांच्या या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्त्वाची असल्यामुळे आज देवाचा आशीर्वाद घेऊन आमच्या श्रद्धाताई आणि आमचे पूर्ण भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळेच उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी सावंतवाडीकरांशी संवाद साधण्यासाठी आणि त्याहीपेक्षा सावंतवाडीकरांचा ऐकण्यासाठी मी आज सावंतवाडीमध्ये आज आलेलो आहे. काही प्रभागामध्ये सावंतवाडीकरांचं ऐकण्यासाठी, त्यांचं संवाद साधण्यासाठी मी आता जाणार आहे. ह्याच्यानंतर आमच्यासाठी ह्या निवडणुका, चारही निवडणुका भारतीय जनता पक्ष म्हणून ह्या चारही शहरांचा विकास करण्यासाठीच आम्ही ही निवडणूक लढवतो आहे. निवडणूक लढवण्याचा हेतू आणि अजेंडा आणि आमचा जाहीरनामा आणि उद्दिष्ट की आमचा सावंतवाडी शहर हे एक आदर्श शहर बनावं, अठरा प्रकारच्या नागरी सुविधांसकट इथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चांगल्यात ते चांगले प्रकल्प यावेत, सावंतवाडी शहराचा विकास हा एक रोल मॉडेल शहर म्हणून आम्ही तयार करू शकू या दृष्टिकोनातून आम्ही हा ही निवडणूक आम्ही लढवतो आहे. सावंतवाडीच्या राजघराण्याला एक मोठी मोठी परंपरा आहे, इतिहास आहे आणि त्याला आता सत्तेची जोड देऊन या सावंतवाडीमध्ये आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे उमेदवार एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब, आमचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाणजी आणि मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की भारतीय जनता पक्षाचे आमचे हे सगळेच उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या श्रद्धाताई ह्यांच्यावर तुम्ही विश्वास आणि ह्यांना मतदानारूपी अगर आशीर्वाद तुम्ही दिलात तर मी आपल्याला विश्वास देतो, या पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आमचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, या सत्तेच्या माध्यमातून सावंतवाडीचा विकास आम्ही शंभर टक्के करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलू. कुठल्याही बाबतीमध्ये निधीची कमतरता होणार नाही, कारण का सत्तेमध्ये आम्ही केंद्रात आणि राज्यात असल्यामुळे, त्याचबरोबर जिल्ह्याच्या आर्थिक चाव्या पण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे असल्यामुळे सावंतवाडी का सावंतवाडीचा विकास हा आम्ही सक्षम पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भक्कम आहोत आणि त्या दृष्टिकोनातून पावलं टाकण्यासाठी आम्ही तयार आहोत. श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली ते अतिशय उच्च शिक्षित आहेत, त्यांनी त्यांच्या पूर्ण कृतीतून समाजसेवाचा वारसा जे त्या पुढे घेऊन जात आहेत ते त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आम्हाला पूर्ण ह्या प्रवासामध्ये सावंतवाडीकरांचा आशीर्वाद, सहकार्य निश्चित पद्धतीने मिळेल असा माझा ठाम विश्वास आहे.